आज मी तुम्हाला rupali's recipeमध्ये कच्च्या पपईचा हलवा कसा तयार करायचा तो दाखवणार आहे. तर करण्यासाठी मैत्रिणींनो, rupali's recipeमध्ये आज तुमचं स्वागत आहे.
नमस्कार घेऊ.
आज विशेष म्हणजे मी तुम्हाला कच्च्या पपईचा हलवा बनवून दाखवणार आहे. तर मी सर्वात आधी पपईवरची पूर्ण साल काढून घेणार आहेत. मी पूर्ण वरची साल काढून घेतलेली आहेत आणि कापूनसुद्धा घेणार आहेत. पूर्ण वरचा टोक अशा पद्धतीने काढून घ्यायचा आणि एका साईडला ठेवून घ्यायचं आणि परत याला मधातून कापून घ्यायचं. मी पपईची साल काढल्यानंतर याला धुवून घेतलेला आहे आणि कापूनसुद्धा घेतलेला आहे. तर मी यामधल्या पूर्ण बिया आणि हे पूर्ण मधातून पूर्ण साफ करून घेणार आहे. तर मी अशा पद्धतीने यामधल्या बिया आणि पूर्ण असं साफ करून घेतलेलं आहे. तर हे पपईचे काप खापा मी या चायनीवरती खिसून घेणार आहे. पूर्ण पपई हे खिसणीवरती मी खिसून घेतलेले आहेत आणि गॅसवर सुद्धा मी कढाई ठेवलेली आहे. तर यामध्ये मी साजूक तूप टाकून घेणार आहेत. दोन ते तीन चमचे मी साजूक तूप टाकून घेतलेले आहेत आणि ते वितळून घ्यायचं. तूप हे वितळून झालेलं आहे. तर यामध्ये मी जे पपई खिसून घेतलेली आहे ते यामध्ये टाकून घेणार आहेत पूर्ण. बघा, मी पूर्ण टाकून घेतलेलं आहे खीस आणि याला पूर्ण ढवळून घेणार आहे अशा पद्धतीने. पपईचा हलवा खाण्यासाठी आरोग्याला खूप चांगला असतो, त्यासाठी मी आज ही पपईचा हलवा ही रेसिपी आज तुम्हाला करून दाखवलेली आहे विशेष म्हणजे. तर यावरती मी थोडं झाकण ठेवून याला तुपामध्ये शिजवून घेणार आहेत मध्यम आचेवरती. मी झाकण खोलून घेणार आहेत आणि याला अधूनमधून चमच्याच्या साहाय्याने वर खाली करून घ्यायचं, जेणेकरून हलवा हा कढाईला चिकटणार नाही त्यासाठी. तर अशा पद्धतीने मी सुद्धा अधूनमधून ढवळून घेणार आहेत. परत पपई शिजवत आहे तोपर्यंत मी तीन हिरवे वेलदोडे घेतलेले आहे ते यामध्ये मी कुटून घेणार आहे. तर मी हिरवे वेलदोडे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. मी तुम्हाला दाखवत आहे की छान असा हा पपईचा खीस शिजलेला आहे. तर एका ताटात मी तुम्हाला टाकून दाखवणार आहे आणि जवळून दाखवत आहे शिजलेला किंवा नाही. तर बघा, छान असा शिजलेला आहे. तर यामध्ये मी एक वाटी दूध टाकून घेणार आहे.
आणि दुधामध्ये याला मी पूर्ण असा एकत्र करून घेणार आहेत आणि दुधातसुद्धा मी थोडासा शिजवून घेणार आहे. त्याचबरोबर यामध्ये मी बदामचे काप घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहेत आणि बेदाणेसुद्धा यामध्ये टाकून घेणार आहेत आणि हे पूर्ण एकजीव करून घेणार आहेत. पपई ही खाण्यासाठी खूप छान असते आरोग्याला आणि शक्यतो पांढऱ्या पेशीसाठी ही पपई ही अत्यंत आवश्यक आहे. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर मी थोडी दुधावरची साय घेतलेली आहे. दुधावरची साय टाकल्याने पपईचा हलवा हा खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो आणि परत मी एकजीव करून घेणार आहे. दुधात छान असा शिजवून झालेला आहे. तर यामध्ये मी एक वाटी दूध, एक वाटी साखर असं यामध्ये मी टाकून घेणार आहे. आणि साखर तुम्हाला गोड हलवा हवा असेल तर तुम्ही यामध्ये अजून अर्धी वाटी ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी साखर टाकल्यानंतर पूर्ण एकजीव करून घेणार आहे. साखर टाकल्याने हलव्याला असं छान असं पाणी सुटलेलं आहे साखरेचं. तर साखर पूर्ण हे अशी विरघळून घ्यायची आणि हलवा हा घट्ट होईस्तोवर हलव्याला शिजवून घ्यायचं. याला अधूनमधून असं ढवळून घ्यायचं जेणेकरून हा कढाईला चिकटणार नाही त्यासाठी. शक्यतोवर साखर ही पूर्ण अशी विरघळलेली आहे तरीसुद्धा मी याला असा घट्टसर करून घेणार आहे आणि घट्ट झाल्यानंतर हलवाही छान लागेल खाण्यासाठी. मी पूर्ण असा घट्टसर करून घेतल्यानंतर त्यामध्ये वेलची पूड टाकून घेणार आहे, जेणेकरून वेलचीचा हा स्वाद लागेल त्यासाठी. वेलची पूड टाकून घेतल्यानंतर एकजीव करून घ्यायचं. हलवा हा तयार झालेला आहे आणि मी गॅससुद्धा बंद केलेला आहे. तर मी थोडा कढाईमध्ये ठेवलेला आहे आणि एका वाटीमध्ये मी काढून घेतलेला आहे. तर या वाटीमधल्या हलव्याला मी कलर टाकणार नाही आणि कढाईमध्ये जो टाकला आहे त्यामध्ये मी फ्रूट कलर म्हणजे हिरवा कलर टाकून घेणार आहे. यामध्ये मी फ्रूट कलर म्हणजे हिरवा कलर टाकून घेणार आहे, जेणेकरून कच्चं पपई म्हणजे ग्रीन कलरची असते त्यासाठी. पुरं एकजीव करून घ्यायचं. मी पूर्ण कलर टाकल्यानंतर एकजीव करून घेतलेला आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि हलवा हा खाण्यासाठी तयार झालेला आहे. पद्धतीने मी दोघी प्रकारे तयार करून दाखवलेला आहे हलवा. तर यामध्ये मी ग्रीन कलरचा वापर केलेला आहे आणि यामध्ये मी केलेला नाही. तर तुम्हाला आवड आवडत असेल तर तुम्ही कलर टाकू शकता, नाही आवडला असेल तर अशाच पद्धतीने तुम्ही हलवा हा खाऊ शकता. कच्च्या पपईचा हलवा हा तयार झालेला आहे. अगदी सुंदर आणि अप्रतिम असा दिसत सुद्धा आहे. तर पपईचा हलवा ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर rupali's recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ बघण्यासाठी मिळेल त्यासाठी.
Thank you.